Ramrammandali या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आपला आजचा विषय आहे tractor anudan yojana 2024. मित्रांनो, आता पारंपरिक पद्धतीने बैलाच्या सहाय्याने शेती मशागत वेळ अधिक लागतो आणि अधिक कष्टाचे असल्याने शेतकऱ्यांचा कल हा आधुनिक तंत्राद्वारे म्हणजेच ट्रॅक्टरद्वारे मशागत करण्याकडे अधिक वाढला आहे. मात्र प्रत्येक शेतकऱ्याला ट्रॅक्टर घेणे परवडत नाही आणि त्यांच्याही आर्थिक परिस्थिती ही तेवढी नसते. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने mahadbt ट्रॅक्टर योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी आपले नवीन ट्रॅक्टर खरेदी करू शकतात. या योजनेच्या माध्यमातून पात्र शेतकऱ्यांना नवीन ट्रॅक्टर खरेदीसाठी 50% पर्यंत अनुदान दिले जाते आणि जास्तीत जास्त अनुदानाची रक्कम ही 1,25,000 रुपयापर्यंत आहे. ट्रॅक्टर अनुदान योजनेमध्ये शेतकऱ्यांना त्यांची कृषी उत्पन्न वाढवण्यासाठी मदत करणे हा या योजनेचा उद्देश आहे. महाराष्ट्रातील शेतकरी mahadbt पोर्टलद्वारे अनुदानासाठी अर्ज करू शकतात आणि या योजनेचा लाभ घेऊ शकतात. शेतीची मशागत करण्यासाठी आणि अंतर्गत पिकाची मशागत करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांसाठी ट्रॅक्टर अनुदान योजना सुरू केली आहे. या योजनेचा लाभ घेऊन महाराष्ट्रातील सर्व शेतकरी स्वतःचे ट्रॅक्टर खरेदी करू शकतात. यासाठी सरकारने 1,25,000 रुपयांचे अनुदानही दिले आहे. चला तर मग या योजनेचा लाभ कोणाला होतो, या योजनेचा कसा लाभ घ्यावा, या योजनेची वैशिष्ट्ये काय आहे, या योजनेसाठी कोण पात्र आहे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, भारत हा कृषीप्रधान देश आहे, त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांचा विकास होण्यासाठी सरकार प्रयत्नशील असते. यासाठीच महाराष्ट्र सरकारने शेतीला तंत्रज्ञानाची जोड देण्यासाठी नवीन ट्रॅक्टर योजना सुरू केली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना शेतीची मशागत तंत्रज्ञानाचा वापर करून जलद करण्यासाठी, शेतकऱ्यांचा वेळ वाचवण्यासाठी आणि त्यांचे आर्थिक उत्पन्न वाढवण्यासाठी या उद्देशाने सरकारने ही योजना सुरू केली आहे. ट्रॅक्टर सबसिडी महाराष्ट्र 2024 योजना अंतर्गत शेतकऱ्यांना 8 HP ते 70 HPचा ट्रॅक्टर खरेदीसाठी 50% म्हणजेच अधिकाधिक 1,25,000 रुपयांचे अनुदान देण्यात येत आहे. मित्रांनो, 2024मध्ये शेती करण्यासाठी लागणारी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतीसाठी लागणारी अवजारे आणि त्यामध्ये सर्वात गतीने काम करणारे अवजार म्हणून ट्रॅक्टरकडे पाहिले जाते. ट्रॅक्टरमुळे मोठ्या प्रमाणात शेतीची मशागत करण्यास शेतकऱ्यांना मदत होते, कारण शेतीमधील कामांची जलद गतीने मशागत करून तिला लवकरात लवकर पेरणी योग्य करण्यासाठी ट्रॅक्टर महत्त्वाचे ठरत आहे. अशा शेतकऱ्यांसाठी सरकारने tractor anudan yojana 2024 सुरू केली आहे. अशाच प्रकारच्या योजना सरकार वेळोवेळी शेतकऱ्यांच्या विकासासाठी आणि त्यांचे उत्पादन वाढवण्यासाठी घेऊन येत असते.
आर्थिक अडचणीमुळे अनेक शेतकऱ्यांना ट्रॅक्टर घेण्याची इच्छा असतानाही ते ट्रॅक्टर खरेदी करू शकत नाहीत. त्यामुळे महाराष्ट्र सरकारच्या कृषी विभागाने ही गरज ओळखून ट्रॅक्टर खरेदीवर अनुदान द्यायचा निर्णय घेतला आहे, जेणेकरून तुमची आर्थिक परिस्थिती गरीब जरी असली तरी तुम्ही या अनुदान योजनेच्या माध्यमातून ट्रॅक्टर खरेदी करू शकता. या योजनेसाठी कृषी विभागातर्फे दरवर्षी 22 ते 56 कोटी रुपयेच्या जवळपास निधी मंजूर केला जातो. त्यामुळे या योजनेचा लाभ तुम्ही दरवर्षीही घेऊ शकता. राज्यातील शेतकरी अनेक नैसर्गिक संकटाचा सामना करत असतो, त्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती गरीब आहे. त्यांना शेतीसाठी लागणारी आधुनिक यंत्रसामग्री खरेदीसाठी आर्थिक अडचणींना सामना करावा लागतो. त्यामुळे त्यांना परिणामी पारंपरिक पद्धतीनेच शेती मशागत करावी लागते. पारंपरिक शेती करताना आणि शेतीची मेहनत करताना शेतकऱ्यांना खूप खूप वेळ वाया जातो. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना शेतीची मशागत जलद गतीने करण्याचा उद्देशाने हे योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे राज्यातील शेतकऱ्यांना शेती मशागतीसाठी ट्रॅक्टर खरेदीवर 50% अनुदानही देण्यात आले आहे. ट्रॅक्टर योजना महाराष्ट्रातील 2024चे नेमकं उद्दिष्ट काय आहे? तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना शेतीच्या मशागतीसाठी ट्रॅक्टर खरेदीवर सरकार 50% अनुदान म्हणजेच 1,25,000 रुपयेपर्यंतचे अनुदान या योजनेच्या माध्यमातून देणे हा सरकारचा मुख्य उद्देश आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारेल, शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवून त्यांचा आर्थिक विकास करणे, शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी प्रोत्साहन करणे हाही या योजनेचा उद्देश आहे. शेतीमधील कामे जलद गतीने शेतकऱ्यांना करता यावे यासाठी सरकारने ही ट्रॅक्टर योजना सुरू केली आहे. ट्रॅक्टर अनुदान योजनेचे वैशिष्ट्य काय? तर महाराष्ट्र सरकारच्या कृषी विभागामार्फत ट्रॅक्टर अनुदान योजना सुरू करण्यात आलेली आहे. राज्यातील सर्व प्रवर्गातील शेतकरी या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ घेऊ शकतात. ट्रॅक्टर अनुदान योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करताना शेतकऱ्यांना कुठल्याही अडचणींना सामना करावा लागू नये म्हणून या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया सोप्या पद्धतीने. या योजनेसाठी केंद्र सरकारचा 60% आणि महाराष्ट्र सरकारचा 40% सहभाग आहे. या योजनेसाठी लाभार्थी ठरलेल्या शेतकऱ्यांना अनुदानाची रक्कम त्यांच्या थेट बँक खात्यात DBT मार्फत जमा केली जाते. तसेच ट्रॅक्टर अनुदान योजनेद्वारे दिले जाणारे अनुदान काय? तर महाराष्ट्र सरकारच्या कृषी विभागामार्फत राबवल्या जाणाऱ्या ट्रॅक्टर अनुदान योजनेअंतर्गत ट्रॅक्टर सबसिडी इन शेतकऱ्यांना ट्रॅक्टर खरेदीवर 50% हे आर्थिक मदत केली जाते. तसेच या अनुदानाच्या माध्यमातून शेतकरी 8 HP ते 23 HPच्या ट्रॅक्टर खरेदीवर 40% म्हणजेच 75,000 रुपयांचे अनुदान देण्यात येते. तसेच 20 HP ते 40 HPच्या ट्रॅक्टर खरेदीसाठी 1 लाख रुपयांचा अनुदान कृषी विभागामार्फत दिला जातो. जर शेतकऱ्यांना ट्रॅक्टर 40 HPपेक्षा जास्त ते 70 HPपर्यंत घ्यायचे असेल तर अनुदान हे 1,25,000 रुपये हे देण्यात येते. तसेच पुढचं आहे की ट्रॅक्टर अनुदान योजना अंतर्गत होणारा फायदा काय आहे? तर शेतकऱ्यांना ट्रॅक्टर खरेदीवर अनुदान देऊन शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारणे, तसेच शेतकरी शेतात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर या ट्रॅक्टरच्या माध्यमातून शेतीने जलद गतीने मशागत करू शकतील. ट्रॅक्टरद्वारे मशागत केल्याने शेतकऱ्यांचा उत्पन्नात वाढ होण्यास मदत होईल. तंत्रज्ञानामुळे अधिकाधिक शेतकरी शेती करण्यासाठी प्रोत्साहित होतील. तसेच ट्रॅक्टर अनुदान योजनेसाठी पात्रता काय आहे ते पण पाहणं गरजेचं आहे. महाराष्ट्र सरकारच्या कृषी विभागामार्फत राबवल्या जाणाऱ्या ट्रॅक्टर अनुदान योजनेसाठी अर्ज करणारा अर्जदार हा महाराष्ट्रातील रहिवासी असणे हे आवश्यक आहे. तसेच कृषी ट्रॅक्टर योजनेसाठीचे नियम व अटी काय आहेत? तर अटी आहे की या योजनेचा अंतर्गत 50% अनुदान देण्यात येते. केवळ महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनाच या योजनेचा लाभ दिला जातो. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराच्या नावावर शेती असणे आवश्यक आहे. या योजनेअंतर्गत ट्रॅक्टर खरेदीसाठी शेतकऱ्यांनी यापूर्वी केंद्र सरकार किंवा महाराष्ट्र सरकारच्या इतर कुठल्याही योजनेअंतर्गत ट्रॅक्टर खरेदी केलेली नसावी. एका कुटुंबातील एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ घेता येतो. या योजनेचा लाभ महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्याला घेता येईल यासाठी कुठल्याही जातीची अट नाही. शेतकरी अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमाती या प्रवर्गातील असल्यास त्या शेतकऱ्याकडे जातीचा दाखला असणे गरजेचं आहे. तर ट्रॅक्टर अनुदान योजनेसाठी कागदपत्रे काय लागतात? तर आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, 7/12 व 8अ प्रमाणपत्र, mobile number, email ID, passport photo आणि जातीचे प्रमाणपत्र आवश्यक असल्यास आणि प्रतिज्ञापत्र. तर ट्रॅक्टर अनुदान योजनेसाठी अर्ज प्रक्रिया काय ते पण पाहू. तर मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईन या अशा दोन्ही पद्धतीने अर्ज करता येतो. सर्वप्रथम आपण या योजनेसाठी ऑफलाईन पद्धतीचा कसा अर्ज करता येतो ते आपण पाहूयात. ऑफलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया काय आहे? तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला कृषी विभागाच्या जिल्हा कार्यालयात जावे लागते. कृषी विभागातून ट्रॅक्टर योजनेचा अर्ज घ्यावा लागतो. अर्जावर विचारलेली संपूर्ण माहिती अचूक पद्धतीने भरा आणि अर्जासोबत आवश्यक ती सर्व कागदपत्रे त्यासोबत जोडावीत. त्यानंतर कृषी विभागात अर्ज जमा करावा. या सोप्या पद्धतीने तुम्ही या योजनेसाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. तसेच ट्रॅक्टर अनुदान योजनेसाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया कशी करतात? तर ट्रॅक्टर अनुदान योजनेसाठी अर्ज करताना अर्जदाराला सर्वात प्रथम महाराष्ट्र सरकारच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागेल. त्यानंतर तुमच्यासमोर होम पेज उघडेल, त्यावर नवीन अर्जदार नोंदणी या पर्यायावर क्लिक करावं लागेल. आता तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल, त्यामध्ये तुम्हाला विचारलेली सर्व माहिती तुम्ही अचूक पद्धतीने भरा. माहिती भरून झाल्यानंतर रजिस्टर या पर्यायावर क्लिक करा. अशा पद्धतीने नवीन अर्जदार नोंदणी प्रक्रिया पूर्ण होईल. त्यानंतर अर्जदाराला आपला युजर ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करावे लागेल. तर मित्रांनो, ही होती ट्रॅक्टर अनुदान योजना. तर तुम्ही त्यासाठी अर्ज करायचा कसा करायचा, काय पात्रता आहे, तसेच कोणते डॉक्युमेंट लागतात, त्यासाठी किती अनुदान आहे, अशा बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला या व्हिडिओतून क्लिअर झाल्या असतील. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ आम्हाला नक्की कॉमेंट करून कळवा. तसेच चॅनलवर असाल तर नवीन सबस्क्राईब करा आणि काय प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आम्हाला विचारू शकता. तर धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.